सुरुवातीलाच मित्रांनो, मुंबईमधून सगळ्यात मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकींच्या अगोदरच उद्धव ठाकरे यांचा सगळ्यात मोठा विजय. ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईमध्ये पहिला कल. मुंबईत ठाकरे बंधूंचा जल्लोष सुरू. पहिला मोठा विजय. तब्बल इतक्या जागांवरती ठाकरेंनी भाजपला चारली मुंबईत धूळ. मुंबईचा कल संपूर्णपणे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या बाजूने. पासष्ट जागा नेमक्या काय मित्रांनो, सविस्तर बघूया. उद्धव ठाकरेंचा मुंबईत जल्लोष तर पहिला वहिला मोठा विजय. सध्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांनी मुंबईचा सगळीकडे गल्ली गल्लीमध्ये गजर सुरू आहे. मुंबईमध्ये भाजपला सत्ता आणायची आहे, परंतु मराठीच्या मुद्द्यावरती मुंबई महानगरपालिका लढायची नाही. हिंदूंच्या या भूमिकेवरून निवडणुका लढायच्या आहेत, मात्र मुस्लिमांच्या दर्ग्यावरती जाऊन हिंदूंच्या नावावरती निवडणुका लढवायच्या आहेत. इकडे उद्धव ठाकरे, राज ठाकरे मराठी माणसांना सोबत घेऊन महाराष्ट्रासोबत मराठी कायमस्वरूपी राहावी यासाठी निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरले आहेत. जात धर्म विरहित निवडणुका करण्यासाठी उद्धव ठाकरे, राज ठाकरेंनी मुंबईसाठी आपलं सर्वस्व पणाला लावलंय आणि इकडे भाजपा केंद्रापासून ते राज्यापर्यंत, राज्यापासून ते मुंबईपर्यंत सत्ता हस्तगत करण्यासाठी मुंबईमध्ये आता सर्वतोपरी प्रयत्न करायला सुरुवात करते. या सगळ्या घडामोडींसह मुंबई महानगरपालिकेच्या अगोदरच मुंबईत मात्र ठाकरेंच्या शिवसेनेचा दमदार शानदार विजय झाल्याचं आपल्याला पहिल्यांदाच मुंबईत जाणवतंय. सध्या सोशल मीडियावरती तमाम शिवसैनिक आणि भारतीय जनता पार्टीचे सेलचे कार्यकर्ते यांच्यामध्ये मुंबई कुणाची यावरून भन्नाट मोठमोठे किस्से पाहायला मिळत आहेत. राज ठाकरे, उद्धव ठाकरेंचे दोन्ही मनसैनिक आणि शिवसैनिक एकत्र आल्यामुळे यांचा वरचढपणा सोशल मीडियावरती भाजपवरती अतिशय तुटून पडताना दिसतोय आणि शिवसेना महायुती आता भाजपला सोशल मीडियावरती जड जाताना दिसू लागले आहे. याचंच गणित म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील अशाच प्रकारचा निकाल मुंबईकरांना, महाराष्ट्रवासियांना अभिप्रेत असल्याचं यावरून सध्या तरी जाणवतंय. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अवघ्या पंधरा ते वीस दिवसांवरती येऊन ठेपल्यात आणि आता युतीची घोषणा झाली. तिकडे एकनाथ शिंदेंना भारतीय जनता पार्टी ऐंशी जागा देण्यास तयार आहे, स्वतः मात्र दीडशे जागांवरती लढायला तयार आहे. यातूनच आता त्यांच्यातला वाद निर्माण होऊन वाद चव्हाट्यावरती येऊन अनेक नगरसेवक, अनेक नेते आपला पक्षप्रवेश ठाकरे बंधूंच्या गोटात करतील अशी देखील महत्वाची बाब शिंदे गटातूनच उद्धव ठाकरेंच्या दिशेनं येताना जाणवते.
इकडे मात्र दोन्ही ठाकरेंनी आपल्या दो आपल्या जागा घोषित करायचं बंद केलंय. तर आम्ही डायरेक्ट आमच्या शिवसैनिकांना, मनसैनिकांना एबी फॉर्मचं वाटण करू. जेव्हा निवडणुका होतील तेव्हा तुम्हाला समजूनच जाईल कोण किती जागावरती लढतंय. यावरून मित्रांनो, मुंबईच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी सगळ्यात मोठा राजकीय गेम केल्याचा आणि भाजप शिंदे सेनेविरोधात मास्टर स्ट्रोक लगवल्याचा सगळ्यात मोठा फटका दोन्ही सत्ताधाऱ्यांना बसताना दिसतोय. पहिली गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरेंनी, राज ठाकरेंनी आपल्या कोणत्याही नेत्याला कुणाला जागा मिळणार, कुणाला मद कुणाला तिकीट मिळणार हे अजून देखील घोषित केले नाही. आणि हे घोषित केले नसताना आता मात्र ऐन निवडणूक ऐन फॉर्म भरायच्या दिवशीच या जागा वाटपाचं तंत्र सगळ्यांना सांगितलं जाईल आणि त्या दिवशी जागा वाटप होतील. पहिली दुसरी गोष्टी महत्वाची म्हणजे मुंबईमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंची युती झाल्यामुळे भाजपच्या मुंबईतील गेल्या वेळेस जिंकलेल्या ब्याऐंशी जागांपैकी जवळजवळ पासष्ट जागांवरती भाजपला मोठा फटका बसतोय. त्या जागी भाजपचे सगळे नगरसेवक पडू शकतात असा सगळ्यात मोठा सर्वे समोर येतोय. सतरा जागीच भाजपा मुंबईमध्ये सेफ राहू शकते असा या घडीचा सगळ्यात मोठा राजकीय रिपोर्ट समोर येतोय. पासष्ट जागी उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसे दोघांच्या मतांची बेरीज जर केली तर भाजप भाजप आणि सगळ्या इतर पक्षाच्या पन्नास पंचावन्न टक्क्यांपर्यंत जाते. त्यामुळे मुंबई महानगरपालिका भाजपला जड जाऊ लागली आहे. पासष्ट जागा म्हणजेच भाजपच मुंबईतून स्थलांतरण, भाजपची मुंबईतून हकालपट्टी अशा स्वरूपाची युती मुंबईत ठाकरे बंधूंनी केल्यामुळे फटका बसलाय. शिंदे सेनेला तर कुठेच गमतीच नाही, कारण की जेवढ्या जागा शिंदेची शिवसेना लढणार आहे त्या सगळ्या मराठी बहुल भागामध्ये राज ठाकरेंचं, उद्धव ठाकरेंचं पहिल्यापासून वर्चस्व आहे. त्याच जागा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळत असल्या कारणाने मुंबईत देखील शिंदे सेनेची जबरदस्त पिछाट सुरू होणार आहे. याचा फायदा दोन्ही ठाकरे बंधूंना मुंबईत होताना जाणवतोय. पासष्ट जागा आणि शिंदेच्या उरलेल्या सगळ्या जागा या जागी जर भाजपचा दारुण पराभव झाला तर भाजपला मात्र मुंबईमध्ये सत्ता आणता येणार नाही, हे देखील तेवढंच सत्य आणि खरं ठरतंय. आणि याची पुरेपूर काळजी दोन्ही ठाकरे बंधूंनी जागा वाटपाच्या संदर्भात केल्याचं समजतंय. अशा अशा घटनामुळे शिंदे गटाकडून निवडणूक लढवा लढवणारे आणि उद्धव ठाकरेंकडून शिंदेकडे गेलेले नगरसेवक पुन्हा परतीच्या मार्गावरती कोणत्याही क्षणी येऊ शकतात. ही देखील मुंबईतून सगळ्यात मोठी घडामोड आता समोर येऊ लागली आहे.
अशा प्रकारे भाजपला मुंबईत पहिला झटका झटका ठाकरेंच्या बाजूने मुंबईचा पहिला कल मुंबईत येताना जाणवतोय आणि ही राजकीय समीकरणं जुळवण्यामध्ये ठाकरे बंधूंचा मुंबईत तरी कोण हात धरू शकत नाही, ही देखील आताच्या घडीची सगळ्यात मोठी मुंबईतील बातमी म्हणावी लागेल. यानंतर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर मुंबईच्या राजकारणामध्ये मराठी महापौर कसा होणार हे देखील आपण आता पाहूया. मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी नगरसेवक हे मराठीच निवडून येतील हे पहिल्यापासून ठरलेलं समीकरण आहे. सत्तर ते ऐंशी टक्के म्हणजे जवळजवळ एकशे ऐंशीच्या आसपास नगरसेवक मराठीच निवडून येतील हा मुंबईचा पहिल्यापासूनचा रेकॉर्ड आहे. कारण स्पष्ट आहे, या निवडणुकीमध्ये पन्नास टक्के जागा राज्यातील मागासवर्गीय समाजासाठी राखीव आहेत. आणि आपण जर पाहिलं तर उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी, इतर समा इतर परप्रांतीय लोकांना आपलं मागासवर्गीय आरक्षण भेटत नाही. त्यांना न मिळाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये या सगळ्या जागी मराठीच उमेदवार उभे करावे लागतील, मग तो कोणताही पक्ष असो. म्हणून सत्तर ते ऐंशी टक्के जागेवरती मराठी नगरसेवक हा फॉर्म्युला खरा ठरतोय. उरलेल्या पन्नास जागांमध्ये साठ सत्तर टक्के मराठी माणसं निवडून येतील, म्हणजेच उरलेल्या दहा ते पंधरा टक्के जागांवरच उत्तर भारतीयांना निवडून येताना चान्स आहे. त्यामुळे भाजपची देखील मराठी माणसांवरच मदार राहणार आहे. जरी भाजपने किती उत्तर भारतीय परप्रांतीय लोकांना जवळ करण्याचा प्रयत्न केला तरी देखील मराठी माणूसच मुंबईचा राजा आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होईल. या सगळ्या घडामोडीमुळे मित्रांनो, मुंबईच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी बाजी मारत भाजपला तगडा झटका मुंबईतच दिलाय, ही देखील तेवढी सत्य आणि खरी बाब आहे. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या. राज्याच्या राजकारणात ठाकरे बंधू पुन्हा एकदा किंग म्हणून पुढे येत आहेत.